पुण्यात कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक भागात रस्ते जलमय झाले असून अनेक ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरलं आहे. अग्निशमन दलाच्या सहकार्यानं इथल्या नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात येत आहे. विविध ठिकाणी अडकलेल्या 160 नागरिकांना अग्निशमन दलाच्या जवानांनी सुखरूप बाहेर काढलं. सिंहगड रोड परिसरातील एकतानगर भागात मदत आणि बचाव कार्यासाठी राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या 2 तुकड्या आणि लष्कराला पाचारण करण्यात आलं आहे. तर वारजे भागात NDRFची 1 तुकडी तैनात करण्यात आली आहे. एकतानगर भागातून आमचे प्रतिनिधी रुक्मागंध पोद्दार यांनी पाऊस आणि बचाव कार्याची माहिती दिली आहे.
पुण्यातल्या एकता नगर भागात आहोत. सिंहगड रस्त्याला नदीकाठी हा एकता नगर नावाचा भाग आहे. ह्या भागामध्ये आत्ता मोठ्या प्रमाणात पाणी साठायला लागलेलं आहे. खडकवासला धरणातून 40,000 क्युसेक्स पाणी आत्ता या नदीपात्रातून सोडले गेल्यामुळे शहरी भागात, नदीकाठच्या या शहरी भागात पाणी घुसलेलं आहे. इथे NDRF ची टीम रेस्क्यू करण्यासाठी, लोकांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी कार्यरत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रुक्मांगद पोद्दार, पुणे.
गेल्या 24 तासात मुळशी तालुक्यातल्या ताम्हिणी परिसरात 556 मिलीमीटर पावसाची विक्रमी नोंद झाली आहे. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांच्या पातळीत वाढ झाली आहे. पानशेत, वरसगाव, टेमघर धरणांचा पाणीसाठा वाढला असून खडकवासला धरण पूर्ण भरलं आहे. खडकवासला धरणातून 40,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मुळशी धरणातून मुळा नदीमध्ये पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे नदीपात्रात कुणीही उतरू नये असं आवाहन करण्यात आलं आहे. ओंकारेश्वर मंदिर पाण्याखाली गेलं आहे. डेक्कन परिसरातल्या पुलाची वाडी या भागात विजेचा धक्का लागून 3 जणांचा मृत्यू झाला आहे. तर मुळशी इथं दरड कोसळून एकाचा मृत्यू झाला आहे. रायगड पुणे महामार्गावरचा ताम्हिणी घाटातला रस्ता दरड कोसळल्यामुळे वाहतुकीसाठी बंद आहे. लवासा इथेही दरड कोसळली असून NDRFचं पथक मदतीसाठी गेलं आहे. पर्यटनाला येणाऱ्या नागरिकांनी भुशी डॅम परिसर, लायन्स पॉइंट, पवना धरण, कुंडमाळा परिसर, मुळशी तालुक्यातील धोकादायक पर्यटन स्थळं आणि इतर धोकादायक ठिकाणी पर्यटनास जाण्याचं कटाक्षानं टाळावं अशा सूचना देण्यात आल्या आहेत. हवामान विभागानं पुणे शहर आणि घाट क्षेत्रात मुसळधार पावसाचा इशारा दिला असल्यानं आज पुण्यातल्या शाळा आणि कार्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली होती. उद्याही शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. 10वी आणि 12वीची आजची पुरवणी परीक्षा नंतर घेतली जाईल असं पालकमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलं आहे.